स्वच्छ पाणीपुरवठा आणि सार्वजनिक नळ कनेक्शनच्या मागणीसाठी सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महापालिकेवर घागर मोर्चा काढण्यात आलाय. SANGLI शहरातील इंदिरानगर, टिंबर एरिया, संजयनगर परिसरात दूषित आणि अपुरा पाणीपुरवठा होतो आहे. इंदिरानगर आणि SANGLI शहरामध्ये स्वच्छ आणि मुबलक पाणी 24 तास देण्यात यावं या मागणीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष उत्तम आबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली घागर मोर्चा काढण्यात आला. यावेळी भारत चौगुले, माजी समाज कल्याण सभापती विद्याताई कांबळे आदी उपस्थित होते. आयुक्त गुप्ता यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि यावेळी समशेर चौगुले, प्रवीण चौगुले, सुरेखा हेगडे, सुरेखा साबळे, अमित मदारी, शशी लोंढे, राहुल लोंढे, राम चौगुले, अभिजित रांजणे, संतोष चौगुले, शशिकांत चौगुले, हरी चौगुले यांच्यासह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीने SANGLI शहरामध्ये दूषित पाणी पुरवठा प्रचंड होत आहे. इंदिरानगर, संजयनगर, अभयनगर, टिंबरिया, भीमनगर भागामध्ये प्रचंड दूषित पाणी येत आहे. यामुळे नागरिक आजारी पडले आहेत. ताप, संडास, उलटी अनेक पेशंट या ठिकाणी इंदिरानगरचे दवाखान्यात ॲडमिट आहेत. या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो की महापालिका स्वच्छ पाणी देतो म्हणून केवळ आश्वासन दिलं आहे, परंतु नागरिकांना पाणी अशुद्ध दिल्यामुळं नागरिक मृत्यूच्या दाढेत आहेत. नागरिकांना या ठिकाणी सर्वसामान्य झोपडपट्ट्यामध्ये महापालिकेच्या वतीने नळ कनेक्शन होते. इंदिरानगर, काय टिंबरिया, नवीन वसाहत, संजयनगरच्या भागातील पब्लिक स्टँड बंद केलेले आहेत. नागरिकांचं पाणी हिसकावून घेतलेलं आहे. आज पाणी नसल्यामुळं नागरिक पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. इंदिरानगरला तर पूर्ण पाणी बंद आहे, दोन दोन दिवस पाणी येत नाही. असंच संजयनगरला आहे, असंच टिंबरिया आहे. या शहरामध्ये पाण्याचं प्रचंड प्रमाण कमी आहे. 24 तास पाणी या देण्याची गरज आहे. आज जर उदाहरण बघितलं तर नदीला पूर येतोय. असं उदाहरण जर बघितलं तर नदी उशाला आणि कोरड कशाला, म्हणजे नदी आमच्या सांगलीत असून पाण्याचा पूर येत असेल आणि लोकांना जर पाणी मिळत असेल, प्यायला मिळत नसेल, आज पाण्याविना लोक थरपडून मरायची वेळ आलेली आहे. लोक अक्षरशः वैतागलेले आहेत आणि देतात ते पाणी पूर्ण अशुद्ध आहे. या गोष्टीचा निदर्शन आम्ही या ठिकाणी मोर्चाकडून निदर्शनं केलेले आहेत. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त साहेब यांना आम्ही निवेदन देतोय, तातडीनं जर स्वच्छ आणि मुबलक पाणी दिलं नाही आणि बंद केलेले नळ कनेक्शन चालू केले नाही, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्या पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करून महापालिकेचं कामकाज बंद पाडू अशा पद्धतीचा इशारा देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.